ट्युशनची बॅग घे, तुला तसं डायरेक्ट ट्युशनला सोडू. हो, पप्पा येते ती इकडं येते रे बाळा, पप्पा येतो. आम्ही चाललोय समर्थला युनिफॉर्म घ्यायला. आला लाडू? लाडू आला. जनतेच्या राजाला मानाचा त्रिवार मुजरा करून पुढे आम्ही दुकानात. समर्थचं जेव्हा सुरुवातीला ॲडमिशन केलं तेव्हा सिनियर KGमध्ये मी त्याला दोन युनिफॉर्म घेतले होते आणि जेव्हा फर्स्टमध्ये गेला त्यावेळेस मी दोन स्कूलचे युनिफॉर्म आणि एक हाऊस ड्रेस असं तीन ड्रेस होते. तर त्यावर त्याने फर्स्ट आणि सेकंड काढलं आणि मग आज आम्ही त्याला आता थर्डला गेले, आज जाऊन दोन युनिफॉर्म आणलेले आहेत. स्पोर्टचा तर त्याला आहे सध्या आणि हाऊस पण आहे. पप्पा फसवलं आहेत, बाय म्हणतात, मी चाललो बाय. लाडूला खरंच वाटते. आता तरी एक शॉपिंग झाली, दुसरी बाकी आहेत अजून. पप्पा चावीच आणला, आता कसं जातात पप्पा? होय, चावीच आणली, आता कसं जाणार?
चावी लागत ना आमच्या गाडीला.
अरे चा, होय, पप्पाची गाडी बिन चावीची पळते. आलो, साहित्य ठेवलं आणि ते पिलं आणि आता चाललो डी मार्टला. थोडंसं साहित्य आणायचं आहे घरातलं म्हणून सोबत मोठी बॅग पण घेतली पिशवी, कारण तिथं 20 रुपये घेतात. आज आहे शनिवार, वाजलेले आहेत 6:15. नाही तर बाळा, पप्पा आतल्या रूममध्ये गेले, आत गेले, आत गेले पप्पा, स्टडी रूममध्ये गेलेत. स्टडी रूम, आवाज दे पप्पाला, पप्पा या म्हण. आत आहे, कशाला गेले आत पप्पा? कोण आया? काय माहित कुठलं शिकले अहो, हिंदीच बोलते. TV पण नाही आपल्याकडे चालू. ट्युशनला गेल्यावर तर सानूच्या मम्मीला आंटी आहे, TV आहे. कुठं आहे TV? कुठं आहे? कुठं आहे? गावाकडं आहे ना?
हाय टीव्ही हाय. चला, पाऊस येते. जाऊ दे पप्पाला, आपण दोघं जाऊया की. पप्पाला बसू दे घरी. थांबू, पप्पाला घेऊन जाऊया. गाडीवर जायचं पप्पाच्या. आपली गाडी ती आहे का? चला मग जाऊया. पप्पा इथे आहे. ये चल. चल ना, आपण दोघं जाऊ. पप्पा पशी काय आहे? पप्पा नाही तर पोराचा तीळ पापड झालाय. थांब पप्पा इथे थांब थांब.
चलो.
छान असं वातावरण झालंय आमच्याकडे बघा, आबाळ आबाळ. वातावरण किती छान झालंय पावसासारखं. लाडू, आबाळ आबाळ, काय सगळं पांढरं पांढरं दिसलं, आबाळ काय दिसेच नाही. सगळ्यात अगोदर आम्ही गेलो फर्निचरच्या दुकानामध्ये, कारण की आपल्याला कम्प्युटर टेबल पण बघायचा आहे, सोबत गादी पण घ्यायची आहे, कारण गावाकडं बेड आहे, गादी आणली नाही बेडवरली. आणि ती डबल बेडची गादी किंग साईज आहे आणि इथं रूमच पूर्ण फिट होईल, त्यामुळं मग गादी पण बघितली. आणि ही अशी गादी आहे की आम्हाला फोल्ड न होणारी गादी पाहिजे. आणि मग आहो म्हणत होती, इथं बघ किती छान छान कपाट आणि हे नवीन नवीन आलं आहे, कारण आता लग्नाला 8-9 वर्ष झालेले आहेत, थोडंसं जुनं झालं आहे सगळं फर्निचर. आणि वॉशिंग मशीन पण आम्हाला बघायची होती, तर IBF आणि बॉच हे सगळ्या कंपनीच्या वॉशिंग मशीन बघितल्या आम्ही. आणि त्यानंतर गेलो आमच्या इथल्या डी मार्टला खरेदी करण्यासाठी, जे घरातलं साहित्य राहिलं होतं माझं थोडं मागच्या वेळेसचं, तर ते घेण्यासाठी. तर समर्थ आणि लाडूसाठी मी इथं खारका घेत होते आणि खारका आहुनला पण खूप आवडतात खायला. तर मागच्या वेळेस आम्ही पांढऱ्या खारका घेतल्या होत्या, ह्यावेळेस आम्ही काळ्या खारका घेतल्या आवर्जून. काळ्या खारका खायला चांगल्या असतात. आणि त्यानंतर मग भेळसाठी चुरमुरे तर पाहिजेच. 8 दिवसापूर्वीच पप्पांना आणलं होतं, आणखीन अर्धा आहे, पण परत येणं होणार नाही म्हणून आज मी शिल्लकमध्येच घेतलं. त्यानंतर गूळ पाहिजे होता मला, गूळही घेतला. एकदाच पूर्ण महिन्याचं राशन भरलं की मग महिनाभर निवांत, कुठं बाहेर जायची गरज नाही, आपलं डेली रुटीन मग चालू राहतं. एक जरी वस्तू संपली तर मला रोडला जावं लागतं आणि ते शक्य होत नाही लाडूला घेऊन. आणि या ठिकाणी मग छोटी चवळी दिसली मला, जे की मी कधी पाहिली नव्हती. मोठी चवळी मला माहिती होती, तर माझ्याकडं आहे, पण मागच्या वेळेस मी आणलेली, तर छोटी चवळी पण घेतली इथं. घरच्या डाळीचं बेसन पीठ असतं रेग्युलर वापरायला, म्हणजे जसं की भजी, परत पिठलं, वड्या हे बनवण्यासाठी. पण हे मी आवर्जून हिरा बेसन घेते की दुसरे साहित्य बनवण्यासाठी, म्हणजे दुसरे पदार्थ बनवण्यासाठी. आणि आज काय माहिती सुट्टीचा दिवस होता, त्यामुळं बहुतेक शनिवार रविवार इंग्लिश मिडियमला सुट्टी असते. आणि समर्थच्या फ्रेंडचे पॅरेंट्स मला तिथं भेटले, ओळखीवाले, एका शाळेतले. सुट्टी असल्यामुळं ना फुल होते आणि आम्ही पूर्ण दिवस मावळून गेलो होतो सगळं दुसरे कामं करून. आणि शनिवारचा दिवस होता, त्यामुळे तर भरपूर अशी गर्दी होती. त्यानंतर माझं फरसण राहिलं, मी जाऊन पटकन फरसण घेऊन आली. असंच आम्ही घरी निघालो तर मैत्रिणीचा कॉल आला. ती आहे विदर्भातली आणि ती तिकडं गेली होती लग्नानिमित्त. ते तिकडून तिने कचोरी आणल्या होत्या त्यांच्याकडं, म्हणजे विदर्भातली कचोरी. ती नेहमी म्हणायची आमच्याकडं असं भेटतं तसं भेटतं, आणि तिने ह्यावेळेस कचोऱ्या घेऊन आल्या होत्या. ते मीही टेस्ट केलं, समर्थलाही दिलं, लाडूनही खाल्लं आणि आहूंनीही खाल्ली. आम्ही सगळ्यांनी टेस्ट केली विदर्भातली कचोरी. आणि आज दिवसभर फिरणं झालं होतं आमचं, 2-3 ठिकाणी आम्ही गेलेलो. शनिवारचा दिवस आमचं पूर्ण फिरण्यात गेला. उद्या तर काही सुट्टीच आहे, आरामच करायचं आहे सोडा. आणि असं सुट्टीच्या दिवशीच कामं सगळे होतात. आणि आल्यानंतर मग घरी शेवग्याच्या शेंगाची भाजी होतीच, मी दुपारी बनवलेली मातीच्या भांड्यामध्ये. तर मग म्हणलं गरम गरम 2-3 भाकरी करते. आणि जाते वेळेस बटाटा भजी आणि पापड आम्ही खाऊन गेलेलो होतो, तरीही म्हणलं आल्या आल्या थोडंसं गरम गरम भाकरी करूया. अहो नकोच म्हणत होते, तरीही मी इथं गरम गरम भाकरी केली आणि जेवणाचं ताट वाढलं.
तर हे सगळं साहित्य आणलेलं आहे आणि काय गावाकडं देण्यासाठी आणलं होतं ते मी गावाकडं दिलं सकाळी आहोंसोबत. हे बघा, हे चवळी आणली होती मी, छोटीवाली चवळी. तर याची लवकरच मी रेसिपी टाकेन. हिरा बेसन, परत हे फुटाणे आणि शेंगदाणे छान वाटले म्हणून शेंगदाणे पण आणले. काही साहित्य मी जसं लागेल तसं डब्यात भरले, म्हणजे वेळ भेटेल तसं. आणि ही सम्राटने घेतली म्हणून मी घेऊन आली, बाळानं घेतले तर जाऊ दे. आणि खायच्या वस्तू आणलेत तर त्या वरती काढून मी ठेवल्या, काय गावाकडं पण पाठवून दिल्या खायच्या वस्तू नणंदबाईला आणि आहुनला. खोबरंही पाठवलं गावाकडं, कारण खारीकण खोबरं खूप मस्त आहे. आणि आपल्या इथून सांगोल्यामधून जर कोण बघत असेल तर गायत्री मार्टचं खोबरं खूप छान आहे. लहान मुलांना जरी खाऊ बनवायचा असेल, म्हणजे सुंटवडा, डिंक लाडू किंवा खोबऱ्याचे लाडू, बर्फी, तर खोबरं खूप भारी आहे बरं का. हे ओरिजिनल खोबरं आहे. आणि ह्या काळ्या खारका जे की मी अर्ध्या गावाकडं पाठवल्या. आणि कसुरी मेथी आणि हिंग हे तर माझ्या प्रत्येक 15 दिवसाला जरी गेलं तर मी घेऊन येतेच, कारण मी रेग्युलरच्या फोडणीमध्ये हे दोन पदार्थ वापरतेच, वापरते म्हणजे वापरतेच, त्यामुळे मला हे जास्त प्रमाणात लागते. आणि आता गणपतीचं सीझन आले, आमचं जेवण पण असतं गावाकडं, म्हणून मी एक्स्ट्राचं ठेवले, जाताना घेऊन जाता येईल म्हणून.